Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
कारण आक्रमक एकूणच होतं ना, आक्रमण एकूणच होतं. आणि मी प्राजक्त दादांच्या पूर्ण कुटुंबाला खरंच जयंत पाटील साहेब खरंच प्रामाणिक काम केलं असं ना, निस्वार्थी भावनेने ते आमच्या प्राजक्त दादांनी केला. आणि सगळी ताकद लावू ना, सगळं ये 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 सगळं सगळं म्हणजे प्राजक्त दादांनी माझ्यासाठी हात पण जोडले आणि मोकळा हात पण सोडला. म्हणजे खरंच खिंड लढवली बाजी प्रभूसाठी. पण माझ्यासाठी एवढी जर खिंड लढवली ना तर प्राजक्त दादा तुम्ही सांगता ती जबाबदारी मी तुमच्या विधानसभेच्या निवडणुकीत पार पडेल. कारण आम्हाला सुद्धा या जिल्ह्यात नाही राज्यात सर्वाधिक मताने निवडून येणारा आमदार म्हणून कोण असेल तो प्राजक्त दादाचं नाव आलं पाहिजे, अशी भूमिका आम्ही पार पाडणार. 5 वर्षामध्ये खरंच प्रत्येकाला न्याय दिला. ऊर्जा मंत्री म्हणून तुम्ही त्यांच्यावर जबाबदारी दिली, सगळ्यात अवघड खातं दिलं. पण ऊर्जा मंत्रीच्या कालखंडामध्ये प्रत्येक वाडी वस्तीवर डीपी देण्याचं काम केलं, ट्रान्सफॉर्मर देण्याचं काम केलं असेल ते म्हणजे आमच्या प्राजक्त दादा तनपुरेंनी. आणि अतिशय अवघड काम, तुम्ही जलसंपदा मंत्री असताना सुद्धा या भागातील अनेक प्रलंबित प्रश्न सोडवण्याचं काम केलं. या भागातीलच नाही राज्यातील प्रश्न सोडवण्याचं काम केलं. पण नंतर सरकार गेलं, सरकार तर आम्हाला तर कळालंच नाही आमचा पायगुण चांगला आहे का वाईटच कळालं नाही. आम्ही इकून तिकून निवडून आलो, लवकर सरकार स्थापन व्हायला आम्हाला डायरेक्ट सरकार स्थापन झालं, कामकाजाला सुरुवात झाली, ते आलो कोविड. कोविडमध्ये 2 वर्ष गेले. इकून तिकून कामकाजाला सुरुवात झाली तर रात्रीत सरकार बदललं. आता मी ते जिल्हा परिषदमध्ये उपोषण सोडलं, त्या अधिकाऱ्याला म्हणलं त्या लोकांचं काम कर, त्याला जरा त्याला 8-10 दिवस लागते. मी म्हणलं अरे येड्या, एक दिवसात सरकार बदला तर तुला हे ऑर्डर लिहायला काय 8 दिवस लागत काय, लिह म्हणलं.
आता विधानसभेला आजच तुम्ही या निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात करायची आणि प्राजक्त दादा सर्वाधिक मताने निवडून आला पाहिजे, ही सगळ्यात महत्वाची भूमिका घ्यायची. कारण इथं काय, इथं डायरेक्ट प्राजक्त दादांबद्दल बोलू शकतो, बाकी ठिकाणी वाटप जागा वाटप बिटप आहे, पण इथं जागेचे तर काय अडचण, इथं काय संबंध आहे का हो? इथं काय अडचण नाही ना. थोडं सगळ्यात चांगलं काम करणारा नेता. आणि या ठिकाणी पहा, ज्यांचा पाऊल लागलाय आज, कोणाचा लागलाय? ब्रँड. कोण आहे ब्रँड? ब्रँड आपल्या पक्षाचे कोण? हा, कोल्हे साहेब. कोल्हे साहेब म्हणजे हे इतकं वादळ आहे ना भयानक, तुम्ही घोड्यावर बघा त्यांना, तुमचे डोळेच दिपून जात्यात. आपल्या पक्षाला देणे अमोल कोल्हे साहेब एक तर लक फॅक्टर माणूस आहे, जिथं जाईन ना तिथं गुलालच. म्हणजे काय, 80% समाजकार्य आणि 20% राजकारण करणारी ही सगळी मंडळी व्यासपीठावर. राज्यामध्ये पाहिलं असेल शेतकऱ्यांचा एक सुद्धा हिताचा निर्णय नाही. माझ्या शेतीमालाला बाजार नाही, दुधाची काय परिस्थिती आहे. तुमच्या लोकसभेच्या निवडणुकीत फिरत असताना मी तुम्हाला शब्द दिलता, मी संसदेत गेल्यानंतर पहिला प्रश्न मांडेन तो म्हणजे माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याच्या उत्पादनाच्या खर्चावर त्याचा बाजारभाव ठरला पाहिजे, असा कायदा झाला पाहिजे, अशी आम्ही मागणी त्या ठिकाणी केली. दुसरं आंदोलन काय केलं आम्ही, कांद्याचं आंदोलन केलं. कांद्याला हमी भाव मिळाला पाहिजे, कांद्याला बाजार वाढला पाहिजे, ही आम्ही त्या ठिकाणी मागणी केली आणि नगरला आंदोलन सुद्धा केलं. ते आंदोलन मी जयंत पाटील साहेबांमुळे स्थगित केलं आणि त्यांना सांगितलंय, या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार, ही काळ्या दगडावरली पांढरी रेष आहे. पण त्यावेळेस सरकार आल्यानंतर पहिला माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याला उत्पादन खर्चावर हमी भाव ठरला पाहिजे आणि कमीत कमी 40 रुपये लिटर दुधाला बाजार भाव मिळाला पाहिजे. ही त्या ठिकाणी आपण पहिला निर्णय घ्यायचा. शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेणारा आदरणीय पवार साहेब, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आपण सगळेजण. पवार साहेब कृषी मंत्री असताना एका वेळेस 72,000 कोटी रुपयाची कर्जमाफी केली, ते आदरणीय पवार साहेबांनी कर्जमाफी केली. त्या फक्त आता तुमचे किती दिवस पाहिजे? तुमचा 1 ते 1.5 महिना प्राजक्त दादांसाठी पाहिजे. पुढले 5 वर्ष तुमच्यासाठी, मागचे 5 वर्ष जर शिपाई म्हणून काम केलं ना आमच्या दादानी, त्याच्या पुढले 5 वर्षासाठी तुमची सेवक म्हणून काम करीन हा या ठिकाणी मी निर्धार देतो. आणि आता ते एकटे नाही, त्यांच्या जोडीला मी आहे. त्यांच्या त्याने जे जुळत नाही ते माझ्याच्याने जुळत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ते आपलं ते जमेन का, ते करावं लागेल तुम्हाला. आपलं वेगळं आहे. का होत नाही, कर. एवढी जोड त्यांना असल्यावर काय अडचण आहे? मागच्या वेळेस किती लीड होतं? किती? 23,800. आता आपण निर्धार करायचा काय? कम से कम 50, कम नाही, 50 से कम नाही, कम से कम 50,000 हे सर्वांनी निर्धार करायचा हो. मी सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो, थांबतो.